नमस्कार मंडळी, आज आपण पुणे महानगरपालिका ज्याची वेकन्सी निघाली आहे त्याचा आपण अभ्यासक्रम बघणार आहोत. काय आहे तो, कारण की तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळेच आपल्याला काय होणार आहे की एक्झाम क्रॅक करण्यासाठी मदत होणार आहे. तो आपण महत्त्वाचा फोकस आपण करणार आहेत लिपिक पदासाठी, क्लर्क या पदासाठी, कारण की ते सर्वात जास्त वेकन्सी आहे. सो इथे तुमचा विषय असणार आहे, 4 विषय आहेत. पहिला आहे मराठी, जो 25 मार्कासाठी येणार आहे. दुसरा आहे इंग्रजी, इंग्लिश, जो आहे 25 मार्कासाठी. सामान्य ज्ञान आहे तेही 25 आहे. आणि चौथा आहे बौद्धिक चाचणी, जी आहे 25 मार्कासाठी. असं तुम्हाला त्यांनी जवळजवळ 100 क्वेश्चन्स दिलेले आहेत, बरोबर? 25 25 25, आणि त्याची गुणसंख्या असणार आहे 200. म्हणजे तुम्हाला क्रॅक करताना त्याचे डबल असे होणार आहे, 100चे 200. आणि जो एक्झामचा पिरियड असणार आहे, तुम्हाला जो करायचा असणार आहे, तो 2 तास असणार आहे. खरंच सांगते, 2 तास हे खूप इनफ आहे 100 प्रश्नांसाठी. आणि हे पूर्णपणे ऑप्शनवाले असणार आहेत, म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, कारण तुम्हाला MPSC म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्या एक्झाम्समध्ये हेच चालत आलेलं आहे. सो ही पद्धत खूप सोपी आहे आणि व्यवस्थित आहे आपल्याला एक्झाम क्रॅक करण्यासाठी, जे MCQ पद्धतीने केले जातात, बरोबर? तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय येणार आहे हा प्रश्न सगळ्यांनाच नेहमी पडलेला असतो की एक्झाममध्ये बाबा नक्की येणार तरी काय आहे, बरोबर? आता मराठी ह्याच्यामध्ये तर मेन तर आपल्याला ग्रामरवरती फोकस असणार आहे सगळ्या गोष्टी. मग त्या आपल्या नाम असेल, सर्वनाम असेल, क्रियापद आहेत, तुमच्या म्हणी आहेत, त्याच्यानंतर अजून वाक्यप्रचार आहेत, एखादा छोटासा असा पॅसेज जर त्यांना हवा असेल तर छोटासा असा पॅसेज आणि त्याच्यावरती एकच ओळीचं क्वेश्चन्स असं असू शकतं. सो तुम्हाला ह्याच्यासाठी एखादं पुस्तक प्रेफर करावं लागेल, कारण की नोट्स हे आता सगळ्यांकडेच मिळतात, नाही मिळतात आपल्याला माहिती नाही. सो पुस्तक बाय तुम्हाला करावं लागेल, मग ते कुठूनही तुम्ही घ्या. सर त्याच्यासाठी 2-3 पुस्तकं आहेत, ती मी मेन्शन करते. एक तर आहे बाळासाहेब शिंदे, खरंच ते खूप छान असं पुस्तक आहे, कारण की त्याच्यामध्ये MCQs दिलेले असतात आणि त्याच्यानंतर आपण ते सॉल्व्ह करत जातो. पहिली गोष्ट, तुम्हाला जर पहिला त्यांनी चॅप्टर दिलेला आहे, त्यांनी त्याच्यात पूर्णपणे माहिती दिलेली असते आणि त्याच्यानंतर त्या माहितीवरती, इन्फॉर्मेशनवरती तुम्हाला क्वेश्चन्स असतात आणि जवळजवळ 100 ते 200 असे त्यांचे क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचं एक्सप्लेनेशन सुद्धा आहे. कुणाच्या? तर बाळासाहेब शिंदे यांच्या पुस्तकातला. सो तुम्हाला ते पुस्तक खरंच खूप उपयोगी पडेल, कारण की एक्झाम्पल्स असतील तरच आपण तिथे पेपरमध्ये जाऊन सॉल्व्ह करू शकतो. सो ते पुस्तक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही वाळिंबेंचं पुस्तक सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा सेम तसंच आहे, सराव आणि प्रश्नसंच. सो ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे, क्वेश्चन सुद्धा बऱ्यापैकी आणि छान आहेत, तर तुम्ही त्यांचंही घेऊ शकता सगळ्यासाठी. आणि जर तुम्ही इंग्लिशसाठी बघायला गेलात तर इंग्लिशसाठी सुद्धा सेम मी तुम्हाला सांगेल बाळासाहेब शिंदे, कारण की तिथेही त्यांनी सेम इन्फॉर्मेशन्स वगैरे दिलेले आहेत गोष्टींच्या आणि क्वेश्चन्स सुद्धा दिलेले आहेत, भरपूर आहेत, जेणेकरून आपल्याला ते प्रॅक्टिस करण्यासाठी उपयोगी होते.
आणि त्या प्रॅक्टिसने आपण काय करतो, पेपरमध्ये जाऊन व्यवस्थित छान अशी सॉल्व्ह करू शकतो. सो ते सुद्धा एक पुस्तक तुम्हाला इंग्रजीसाठी चांगलं आहे, कारण की तिथे बेसिक तुम्हाला तिथेही तसंच असणार आहे, वर्ब्स असणार आहेत, त्याच्यानंतर तुमचे नेम वगैरे प्रोव्हर्ब्स असणार आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला असणार आहेत. सो ते तुम्हाला ते क्रॅक करण्यासाठी हेल्पफुल असणार आहे. आणि त्याच्यामध्ये मेन महत्त्वाचं तुम्हाला सांगायला गेलं ना तर इंग्लिशमध्ये टेन्स हे महत्त्वाचे आहेत. का? कारण की 2 ते 3 प्रश्न, आता बघा 25 मार्काची एक्झाम आहे तुमची, त्याच्यामध्ये ते फार फार तर काय विचारू शकतात, तर प्रत्येक टॉपिक्स ते लोक कव्हर करणार. महत्त्वाचं तुमचं एकतर आहे आर्टिकल्स, हे ए एन आणि द हे माहिती आहे तुम्हाला, तर ते तुम्हाला कव्हर करायचं आहे. हा 1 ते 2 प्रश्न तुम्हाला नक्की बघायला मिळतील. त्यानंतर तुमचं एरर करेक्शन्स असतं, एक प्रश्न असतो की the use नीट केलेला आहे की नाही, नेम प्रोनाऊन नीट यूज केलेला आहे की नाही, हे तुम्हाला ओळखायचं असतं. सो 1 किंवा 2 प्रश्न तिथे तुम्हाला कंपल्सरी बघायला मिळतील. थर्ड असं आहे की टेन्सेस, आणि हे तर महत्त्वाचं आहे. टेन्सेस हा त्यांचा खूप आवडतीचा असा चॅप्टर आहे की त्याच्यावरती ते लोक प्रश्न विचारतातच विचारतात. मग फिलिंग the blanks असतील की हे हे तुम्ही फिल करा, शी is happy, मग काय आहे हॅपी बॅड वगैरे असं काही असतील तर ते तुम्हाला फिल करायचं आहे. मिसिंग वर्ब्स तुम्हाला सांगितलेले असतील ते बघायचं आहे तुम्हाला, ॲडजेक्टिव्ह ओळखायचं आहे, ॲडवर्ब ओळखायचे असतील, ठीक आहे. एखादं तुम्हाला अँटोनिम असतील किंवा सिनॉनिम्स असतील, हे तुम्हाला इंग्लिश पेपरमध्ये 25मध्ये हे तुम्हाला दिसणार आहे. सो ह्याची तुम्ही दांडगी तयारी ठेवा, कारण 25 मार्क मिळवणे फार काही कठीण नाही जर तुम्ही त्याच्यावरती आत्तापासून प्रॅक्टिस केली तर. कारण की ऑगस्टमध्ये जर एक्झाम असणार आहे, आत्ता आहे, तर तुम्हाला 1 महिना फारसा पुरेसा आहे जर सतत तयारी असेल त्याची. आता दुसरं तुम्ही जर बघायला गेला तर सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान तुम्ही MPSCची परीक्षा किंवा सरळ सेवा कुठलीही परीक्षा तयारी करत असता तर त्याच्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, करंट अफेअर्स आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. तर करंट अफेअर्सच्या तुम्हाला नेहमीच्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की काय काय असणार आहेत त्या, जे आपल्या पेपर्समध्ये वगैरे यूज वाचतो आपण त्या, जसं फॉर एक्झाम्पल कोविडबद्दल आहे, ऑलिम्पिक्स आहेत, आता क्रिकेटच्या सिरीज झालेल्या आहेत, मग कोण जिंकलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यानंतर हिस्ट्रीवरती आहे, मग हिस्ट्रीमध्ये 1857चं म्हणा उठाव होता आपला तो असेल, जिओग्राफीमध्ये बॉर्डर्स आपल्या असतात त्या असतील, पॉलिटिक्सबद्दल असेल, एखादा राष्ट्रपतीला निवडण्यासाठी किती कार्यकाळ असावा लागतो किंवा कोण ते निवडून देतं, सर्वोच्च न्यायालय वगैरे, या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर तुमचं अजून एक असू शकतं की बुक्स अँड ऑथर्स, वाल्मिकी हे कोणी केलेलं आहे, चाणक्य हे पुस्तक कोणाचं आहे. सो असे सगळ्या गोष्टी तुम्हाला येऊ शकतात. त्याच्यानंतर अवॉर्ड्स महत्त्वाचं, यावेळेस कोणाकोणाला अवॉर्ड्स मिळालेले आहेत तो एक क्वेश्चन्स तुम्ही बघून घ्या. अशा गोष्टी जनरल नॉलेजमध्ये तुम्ही जराशा बघून घ्या. आणि त्याच्यानंतर अजून एक येतं, शेवटचा आपला पर्याय जो आहे तो कोणता आहे, तर ह्याचं आहे बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये ते दोन प्रकारे तुम्हाला विचारू शकतात. एक तर मॅथ्स आणि बुद्धिमत्ता चाचणी यांची कॉम्बिनेशन असू शकतं 25मध्ये. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक पुस्तक सांगेन की अनिल अंकलिंग यांचं रिझनिंगचं पुस्तक आहे, ते पण एक खूप छान आहे. किंवा बाळासाहेब शिंदेंचं वापरलं तुम्ही तेही तुम्हाला चालून जाईल, कारण की त्याच्यातही भरपूर सारे उदाहरणं आहेत प्रॅक्टिस करण्यासाठी, बरोबर. त्याच्यामध्ये मिसिंग्स वगैरे दिलेले असतात, ते काढायचे आहेत, कोडिंग असतात ते काढायचे असतात. आणि मोस्ट ऑफ the येण्याची गोष्ट म्हणजे कोणती आहे, तर ॲव्हरेज आणि एज याच्यावरती, वय याच्यावरती त्या लोकांना फेवरेट क्वेश्चन्स असतात, हे लोक विचारतात विचारतात, त्यामुळे तुम्ही त्याचं प्रिपरेशन चांगलं ठेवा. आणि व्हिज्युअल मेमरीज वगैरे दिलेलं असतं, डायरेक्शन्स असतं, त्याच्यानंतर रिलेशन ओळखायचं असतं, माहिती आहे ना, आई बाबा वडील असं, आणि नंतर भाची भाचा नातं, नात्यांबद्दल असतं, ही इन्फॉर्मेशन त्यांना हवी असते. सो तुमचं जर चांगलं आहे का तर ते त्याच्यावरती जरा जोर द्या. ते पुस्तक तुम्हाला मी ते सांगितलेले आहे. आणि जर सामान्य ज्ञानासाठी बघितलं तर तुम्ही राज्यसेवाचं MPSCची पुस्तकं तुम्ही स्पर्धा परीक्षांची ऑब्जेक्टिव्हवाली यूज करू शकतात. मी काही पुस्तकांची जी नावं दिलेली आहेत ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला, तर ती तुम्ही तिथून डाउनलोड करून लिंकमधून तुम्ही बायसुद्धा करू शकतात किंवा स्टोअरमध्ये किंवा तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा घेऊन तुम्ही यूज करू शकता. सो ऑल the best एक्झामसाठी. आणि अजून काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की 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 ह्याची हेल्प करेन. ओके, बाय मंडळी.